नमस्कार मित्रांनो, असं झालं तरच काकांसोबत हात मिळवणी करणार, आदित्य ठाकरेंकडून राज ठाकरेंना प्रस्ताव. काय आहे ही प्रस्तावाची बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर महापालिका निवडणुकीचं वारं वाहू लागलं. या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलं आहे. एकीकडे भाजप आगामी निवडणुकीसाठी राज ठाकरेंची साथ घेणार असल्याची चर्चा रंगली आहे, तर दुसरीकडे दोन्ही ठाकरे भाऊ पुन्हा एकत्र येणार या चर्चेचं ऊत आलं आहे. अशातच राज ठाकरेंसोबत हात मिळवणीवर ठाकरे गटाचे युवा नेते यांनी भाषण केलं आहे आणि ते भाषण काय आहे हे आपण थोडक्यात आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर बघून घेऊया आपण युवा नेत्यांचं काय आहे हे भाषण. एका शो मध्ये आदित्य ठाकरे बोलत होते. गेल्या 2-2.5 वर्षापासून आमचा लढा सुरू आहे. आम्ही भूमिका बदललेली नाहीत. आम्ही रात्री हुडी घालून मुख्यमंत्र्यांना भेटत नाही, असा टोला मुख्यमंत्री फडणवीसांना लावतच ठाकरे पुढे म्हणाले की सर्वांसमोर मुख्यमंत्र्यांना भेटतो, सर्व मागण्या मीडिया समोर आम्ही मांडतो, पण काही पक्ष बिनशर्त पाठिंबा देतात, अशी स्वबळावर लढतात, पण आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्हाला फोडण्याचा प्रयत्न करत राहा, पण आम्ही राज्यासाठी लढणार आहोत. किती वारं गेलं तरी आमचा महाराष्ट्रासाठी आवाज थांबणार नाही. पण जोपर्यंत ते राज्याच्या हिताचे बोलत नाही तोपर्यंत आम्ही समजतो, तोपर्यंत आम्ही समझोता करू शकत नाहीत. कधी कधी आमच्याकडून पुढाकार घेतला जातो, मात्र महाराष्ट्राच्या हिताचा विचार नाही. जो देश संविधान जपेल आणि भूमिकेत सातत्य दाखवतो त्यासोबतच आम्ही जाऊ, असं आदित्य ठाकरेंनी यावेळी ठणकावून सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.